नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर दिवसाची सुरुवात मस्त देवपूजेने झाली की दिवसच प्रसन्न आणि फ्रेश जातो आणि मनालासुद्धा खूप छान प्रसन्न वाटतं. देवपूजा केल्यानंतर घरातलं वातावरण बाहेर आणि आपल्यांना पण एकदम सुंदर आणि प्रसन्नतेचं वातावरण होऊन जातं आणि एक घरात एक पॉझिटिव्हिटी येते. अशा प्रकारे मी रोजच अशी देवपूजा छान अशी सुंदर देवपूजा करते आणि वाचन करते. स स्वामींचं सारा अमृताचे तीन अध्याय, स्वामींचा मंत्र जप करते. सगळी पूजा वाचून वगैरे झालं की मग मी त्यानंतर आपलं जे रोजचं काम आहे दुकानात येणं, तर ते काम तर करायलाच लागतं. मग रोज दुकानात आल्यानंतर पहिली ब्लाऊज कटिंग किंवा काही शिवायचे असतील ते ब्लाऊज, अशा प्रकारे मी कामाची सुरुवात करते. आणि सुरुवातीला आहे ना दुकानात गेल्याबरोबर आहे ना पहिले ब्लाऊज कटिंग केलेले असतात आणि मग पटापट ब्लाऊज शिवून घेते मी. आणि ह्या ज्या ताई आलेल्या आहे ना क्लासच्या, तर ह्या यांचे ब्लाऊज कटिंग करताय, तर त्या म्हणे ब मी कटिंग कशी करते ते बघा. तर प्रिन्स कटचं ब्लाऊज आहे अडोतीस छातीचं आणि त्यांना हे कस्टमर भेटलं आहे पहिलेच, तर त्या म्हटले की व्यवस्थित ब्लाऊज आलं पाहिजे ताई, मग माझी कटिंग पण बघून घ्या. मग त्या कटिंगचा मी व्हिडिओ घेतला आहे, तर खूप छान मस्त एकदम मस्त कटिंग केलेली त्यांनी. आणि छत्तीस अडोतीस साईजचे सर्व प्रिन्स कटचे पॅटर्न त्यांचे झालेले आहे. आता कॉलरचे ब्लाऊजचं पॅटर्न काढायचं आहे त्यांना. आता हे जे आहे ना कस्टमरचं ब्लाऊज, त्यांना म्हटलं आधी मग हे एक शिवून घ्या आणि कसं बसतं ते तुम्हाला पण कळेल. आणि ते असं सांगत होते की इथं आहे ना रोडवर रोडमुळे ना खूप आवाज आहे, त्यामुळे मी त्या बोलत होत्या पण तो आवाज म म्यूट केला आहे मी. तर त्या असं सांगत होत्या की घरातले घरातले सगळ्यांचं विश्वास बसत नव्हता की मी ब्लाऊज शिवेल म्हणून, आणि सगळ्यांना असं वाटत होतं की हिला ब्लाऊजच शिवता येणार नाही. आणि आज मशीनची का कुठलीही माहिती नसताना, काहीही माहिती नसताना मी ब्लाऊज शिवते व आज माझे सहा सात ब्लाऊज शिवून झालेले. घरातल्या जाऊबाईचं शिवले, त्यांचे पाच शिवले, सासूबाईंचं एक शिवलं आणि आता हे एक चुलत सासूबाईंचं कस्टमरचं ब्लाऊज आलेलं आहे त्यांच्याकडे, तर ते पण आता शिवताय. आणि कटिंग पण आता त्यांची त्यांनीच केली, मी सांगितलं पण नाही कटिंगला की कशी करायची काय करायची, फक्त पॅटर्न झालेलं होतं. पहिले दोन तीन ब्लाऊजला कुठं पॅटर्न टाकायचं, बंद बाजू ओपन बाजू कोणत्या साईडला टाकायची, हे सर्व आता त्या त्यांच्या त्यांच्या मनाने बरोबर ब्लाऊज शिवता आणि कटिंग पण बरोबर करतात. फक्त जी प्रत्येक ज्या प्रत्येक ताईंचा काय प्रॉब्लेम होतो, नवीन आलेले असतात त्यांना माहिती नसतं, तर आयपट्टी आणि हुकपट्टी तिथंच प्रॉब्लेम होतो आणि यांचा देखील तोच प्रॉब्लेम होतो. आयपट्टी हुकपट्टी उलटसुलट होऊन जाते आणि किंवा प्रिन्स कटचं जर ब्लाऊज राहिलं तर कटोरीच्या साईडने आयपट्टी लावतात आणि आपण जसं त्यांना असं वाटतं हे कटोरीचं ब्लाऊज म्हणजे न विचारता अशा बऱ्याचशा वेळेस काही काही चुका झालेल्या आहे. पण आता सांगून भरपूर वेळेस सांगितलं मग त्यामुळे ते आता लक्षात राहतं. तरी पण आयपट्टी लावताना थोडीफार चूक होतेच, पण मग ते चूक आपले कसं असतं ब्लाऊज शिवताना आपल्याकडनं जर काही चुका जर झाल्या ना तर ती चूक कशी झाली, का झाली आणि ती दुरुस्त कशी करायची, तेव्हाच आपल्यांना कळतं की आपल्याकडनं काय चुका होत्यात, आपल्यांना कोणती गोष्ट पटकन लक्षात येते. त्यामुळे आपल्यांना असं समजायचंच नाही की ब्लाऊज शिवायला घेतलं आणि कटिंग करायला घेतलं आणि चूक झाली नाही. चुकांतूनच माणसाला कळतं की आपल्यांना त्यातूनच शिकायला भेटतं. अशा प्रकारे ब्लाऊज शिवता त्या. तर आता जवळजवळ क्लासला पण पाच सहा जणी आहेत. आणि आता हे जे पेपर झाले का मुलींचे कॉलेजचे, तर भरपूर मुली विचारून गेलेले आहे क्लाससाठी. तर मला क्लास पण चालू करायचे आता जास्त. आता ह्या लेडीज आपल्या घर घरगुती होत्या त्या एक एक वाजता आल्या की दोन एक तास थांबायच्या आणि मग त्यांचे पण आता हे पण क्लास पूर्ण झालेलेच आहे, फक्त कॉलरचेच ब्लाऊज राहिले. तर क्लासमध्ये ना कॉलरचे ब्लाऊज आणि प्रिन्स कटचे ब्लाऊज, कटोरी blouse, four tucks blouse, three four आणि फुलबाई आणि मेघाबाई असं कटोरी कॉलर म्हणजे कटोरी कॉलर प्रिन्स कटमध्ये पण दोन प्रकार असतात आणि प्रिन्स कट कॉलरमध्ये पण दोन प्रकार असतात. अशा प्रकारचे मी या म क्लासमध्ये ब्लाऊज शिकवते आणि क्लासची फी आहे साडेतीन हजार रुपये. अशा प्रकारे फी घेते आणि ब्लाऊज शिकण्याची पण गॅरंटी. त्यामुळे क्लासला आपल्याकडे ब्लाऊज अजून एक पण मुलगी अशी क्लाससाठी ती जिला ब्लाऊज येत नाही असं काहीच नाही. प्रत्येकजण ब्लाऊज शिकल्याचे आणि प्रत्येक जणीला ब्लाऊज शिवता पण येतं. तर आता मी हे जे पाच सहा ब्लाऊज आहे ना, तर हे आता संध्याकाळची वेळ झाली आहे, तर एक ब्लाऊज शिल्लक होतं माझं, पण म्हटलं आता उद्या दिवसभराच्यासाठी आपण हे ब्लाऊज कटिंग करून घेऊ. आणि हे ब्लाऊज टाकले मी पाच ब्लाऊज एकावर एक टाकलेले, कारण की ना एकावर एक टाकले मी काय करते, जी का कैची असते ना आपली ब्लॅक कैची, तर त्या दोन कैची माझ्याकडे एक खास कटिंगसाठी बाजूला ठेवलेली असते आणि एक जी दुसरी असते ती मी रोज वापरण्यासाठी ठेवते. कारण की काय होतं मग सगळेच कैच्या ही सगळी कैची वापरली ती पण आणि ही पण, मग कटिंगला कसं असं जास्त एकावर एक ठेवून जर ब्लाऊज पीस जर कटिंग करायचे असले, अस्तर कटिंग करायचे असले तर आपली कैची पण व्यवस्थित चालली पाहिजे, नाही तर आपल्या हाताला पण त्रास होतो. आणि कैची व्यवस्थित राहिली की ब्लाऊज कटिंग करायला वेळ लागत नाही. मग मी दोन कैची कशासाठी घेतली तर खास ब्लाऊज कटिंग करण्यासाठी. आणि कटिंगचं कसं असतं, आपल्या हाताने कटिंग केली की व्यवस्थित येते. मी आता कटिंग करताना सिंगल ब्लाऊज कधीच कटिंग करत नाही. दोन तीन मापांचे जरी ब्लाऊज असले ना तरी मी ते एकावर एक अस्तर टाकून घेते, अस्तर कटिंग करून घेते आणि नंतर ब्लाऊज पीस कटिंग करते. आणि शिवताना थोडंफार मार्जिन कमी जास्त असतं, मग तेवढं लक्षात ठेवते. आणि मग एकावर एक कटिंग केली का आपला वेळ पण वाचतो. आणि आता समजा हेच जर पाच जर अस्तर जर मी एक एक करून जर कापले असते, आता तर मला जवळजवळ दोन तीन तास सहजच मला ब्लाऊज काप कटिंगला गेले असते. तर मी पाच अस्तर मी एकावर एक ठेवून घेतले आणि यातले जे ब्लाऊज पीस आहे ना ते तर ते पण काट वगैरे काहीच नाही आहे, तर ते पण आता मी एकावर एकच टाकणार आहे. म्हणजे हे पाच अस्तर ब्लाऊज आणि पाच ब्लाऊज पीस असे एकावर एक ठेवून कटिंग केले की अगदी सोपे जातात कटिंग करायला पण, आणि कैची आपली चांगली चालली की आपल्याला हाताला त्रास पण होत नाही. अशा प्रकारे मी ही कटिंग केली आहे. आता ह्या जे पाचही पण जे ब्लाऊज आहे ना त्यांना सगळ्यांना चौकोनी गळा पाहिजे होता, तर अशा प्रकारे मी चौकोनी गळा तयार केला आहे. तर गळा वगैरे सर्व काढून घेतला, पट्ट्या वगैरे सर्व काढून घेतल्या. तर हे ब्लाऊज आहे ना विसरले मी सांगायची, तर अठ्ठावीस छातीचं पॅटर्नचं ब्लाऊज होतं हे. तर अठ्ठावीस छातीच्या पॅटर्नचे हे पाच ब्लाऊज कटिंग केले. आणि हे पी हे जे आहे ना हे पीस आहे, तर आता हे बघा हे सगळे एकसारखेच पीस आहे, म्हणजे यांना काट वगैरे काहीच नाही आहे. अशा प्रकारे मी एकावर एक म्हणून टाकता येत आपल्यांना. आणि जर साड्यांचे सिंथेटिक जर पीस असले ना तर मग ते एकावर एक टाकता येते नाही, मग हे शिवायला पण सोपे असतात. हे पाच ब्लाऊज कटिंग करून झाले की अजून एका कस्टमरचे चार ब्लाऊज आहे ते पण पीस आपल्याकडनंच घेतलेले आणि हे पण पीस आपल्याकडनं घेतलेले. आमच्या इथे आहे ना गुरुवारचा बाजार असतो, गुरुवारच्या बाजारच्या दिवशी सगळ्यांना ब्लाऊज हवे असतात, मग ते ना तयार करून ठेवायचे आणि कस्टमरला नंबर पण दिलेला असतो. काहींना म्हणजे हा गुरुवार तर तो गुरुवार ज्यांची ब्लाऊज दिलेला असताना त्यांचा नसतो नंबर घेतलेला, आणि पण जे ज्यांना मध्येच कधी पाहिजे असतात ना त्यांच्या त्यांना माझा नंबर दिलेला असतो. मग मध्ये फोन करतात ते की ताई आमचं ब्लाऊज तयार करा, आम्हाला लागतंय म्हणून असं. आणि हा गुरुवार तर तो गुरुवार आहे ना, मग मी सगळे ब्लाऊज एकत्र नाही करत, बाजूबाजूला ठेवते, पुढच्या गुरुवारपर्यंतचे कोणते द्यायचे कोणते ठेवायचे. तर अशा प्रकारे मी ब्लाऊजची कटिंग पण करते. आणि कटिंग माझी जास्तीत जास्त संध्याकाळचीच करते मी. संध्याकाळी ब्लाऊज कटिंग केले की दुसऱ्या दिवशी आपलं काम आवरलं की फ्रेश मूडमध्ये आणि फ्रेश याच्यामध्ये आपले फ्रेश अशी आपली ऊर्जा असते, त्याच्यातच ब्लाऊज पटापट शिवून होतात. आणि दुपारपर्यंत जर कटिंग करण्यात गेलं तर आपलं काहीच शिवणकाम होत नाही. अशा पद्धतीने मी ब्लाऊज कटिंग करते. म्हणजे मग आपल्यांना शिवायला पण आणि आपलं काम पण जास्त होतं, काम पण उरकतं. आणि एकावर एक जर कटिंग केले तर आता हेच जर ब्लाऊज जर सर्व मी बाजूबाजूला टाकले असते तर मला जास्त वेळ लागला असता. मग आपली वेळेची बचत पण कशी करायची यातून ही ब्लाऊज शिवताना पण हे कळतं. आणि बऱ्याचशा अशा काही गोष्टी एका बारीक बारीक की आपल्याला ब्लाऊज शिवताना पण त्या लक्षात ठेवायच्या असतात. आणि त्या पद्धतीने जर आपण काम जर केलं ना तर आपल्याला कुठलीही गोष्ट अशी अवघड वाटत नाही. सो सगळ्यात सोपी गोष्ट म्हणजे ब्लाऊज कटिंग व्यवस्थित आपल्या हाताने करणं. म्हणजे आपल्याला ब्लाऊज शिवताना ब्लाऊजचा कपडा, पट्ट्या अशा इकडे तिकडे होणार नाही. याची आपण कसं व्यवस्थित करतो.
ब्लाऊज कटिंग
मग करताना मी पायपिंग पट्ट्या पण सोबत लगेच कट करून घेते, कारण की कसं आपला मग जो चिंध्यांचा कपडा उरलेला असतो, कचरा उरलेला असतो ना, मग आपण इकडे तिकडे टाकून देतो आणि ब्लाऊज शिवताना मग शोधाशोध होते आणि त्यातच आपल्या दोन तीन टिपांचा वेळ निघून जातो. मग त्यामुळे ना ब्लाऊज कटिंग करतानाच प्रत्येक गोष्ट प्रत्येक ब्लाऊजमध्ये पायपिंग पट्ट्या आणि आय पट्ट्या ह्या फार महत्त्वाच्या आहेत. त्या व्यवस्थित जर ब्लाऊजमध्ये ठेवल्या ना तर आपल्याला ब्लाऊज शिवताना पट्ट्या पण शोधावं लागत नाही आणि व्यवस्थित ब्लाऊज शिवायला वेळ लागत नाही. तर चला, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आपल्या नवनवीन व्हिडिओसाठी, नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.